कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात समाजसेवेचा आदर्श घालून देणारे मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी पुन्हा एकदा आपले सामाजिक भान दाखवून दिले. खेड तालुक्यातील चोरवणे गडकरवाडी गावठाणात रात्रीचा अंधार दूर करण्यासाठी त्यांच्या पुढाकारानं सौर दिवे बसवण्यात आले आहेत. गावातील रहिवाशांना रात्रीच्या वेळी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अंधारामुळे विशेषतः विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत होता आणि नागरिकांना सुरक्षिततेची चिंता सतावत होती. ग्रामस्थांच्या विनंतीनंतर संदीप फडकले यांनी 2 महिन्यात सौर दिव्यांचा प्रकल्प पूर्ण केला. यामुळे आता गावातील रस्ते उजळले असून ग्रामस्थांच्या जीवनात सुरक्षितता आणि सोयीची भावना निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचं उत्तम वातावरण उपलब्ध झालं आहे. संदीप फडकले यांचे कार्य केवळ सौर दिव्यांपुरतेच मर्यादित नाही, तर त्यांनी यापूर्वीही अनेक गावांमध्ये पाण्याच्या टाक्या, शाळांमधील शैक्षणिक साहित्य, लॅपटॉप आणि इतर सुविधा पुरवून समाजकार्यात सक्रिय योगदान दिले आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवेबद्दल चोरवणे गडकरवाडी ग्रामस्थांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.